साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. येवला शहरातील अनेक रस्त्यांवर खड्डे पडले असून यात पावसाचे पाणी साचले असल्याने याकडे नगरपालिका प्रशासन तसेच संबंधित विभाग दुर्लक्ष करत असल्याने यावेळी मनसेच्या वतीने लक्ष्मी आई माता मंदिर ते नागड दरवाजा रोड या नांदगाव रोडवर मोठमोठे खड्डे पडले असून या खड्ड्यांतील पाण्याचे जलपूजन करत आंघोळ करून पाण्यात नारळ वाहत मनसेने गांधीगिरी पद्धतीने आंदोलन करत प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. शहरातील विठ्ठलनगर, विंचूर चौफुली येथील खड्ड्याचे देखील मनसेने जलपूजन केले.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने येवला नगरपालिकेचा निषेध म्हणून एक आंदोलन करण्यात आलेलं आहे. आम्ही 12 तारखेला येवला नगर परिषद यांना निवेदन दिलेलं होतं की येवल्या शहरामध्ये बऱ्याच प्रमाणात, बऱ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे झालेले आहे, ते खड्डे बुजवण्यात यावे. त्या संदर्भात आम्ही निवेदन देऊन सुद्धा महानगरपालिकेने त्याची दखल घेतली नाही. त्या संदर्भात आम्ही आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जलपूजन करण्यात आलं आहे. या जलपूजनामध्ये येवलेकरांनी याच्यात पाणी भरावे एवढी विनंती आणि नगरपालिकेचा निषेध म्हणून हे आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून या अनोख्या पद्धतीत आज आंदोलन केलेलं आहे.
आम्ही 12 ऑगस्ट 2024 रोजी येवले नगरपालिकेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे निवेदन देण्यात आले होते की येवले शहरामध्ये अनेक ठिकाणी खड्डे झालेले आहे. त्या खड्ड्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले आहे. त्यामुळे नागरिकांच्या अतोनात हाल होतात. म्हणून नागरिकांनी खड्ड्यातून जावे की रस्त्यातून जावे की पाण्यातून जावे असा प्रश्न नागरिकांसमोर असताना आम्ही या संदर्भात नगरपालिकेला निवेदन दिले की लवकरात लवकर जे खड्डे झालेले आहेत ते बुजवण्यात यावे. आम्ही आज येवला नगरपालिकेचा निषेध म्हणून ज्या ठिकाणी पाणी साचलेले आहे त्या ठिकाणी त्याचे जलपूजन केलेले आहे.